के कप्पू युवा उद्योगपती. मी तुम्हाला सांगतो, ही धनुभाऊची फाईल आहे. ही धनुभाई, धनुभाई म्हणतो, शरद गावित एवढा बोलतो म्हणे, आमच्याकडे या शहरालगत 150 एकर जमीन आहे म्हणे, 150 एकर. मी 2.5 कोटीची गाडी वापरतो म्हणे. आणि असा घड्याळ दाखवतो तो, हा 20 लाखाच्या घड्याळ आहे आणि आमच्याकडे संस्था आहे. मला म्हणतात त्याच्याकडे काय? माझ्याकडेही जनता आहे, माझ्याकडे जनता आहे. म्हणून तर विधानसभेमध्ये माझ्यापेक्षा तुम्ही 35,000ने मागे होते. 3 नंबर, अभी भी 3 नंबर. ही धनुभाऊची फाईल आहे. तुम्हाला मी सांगतो, या भारतामध्ये कोणाकडे 2 आधार कार्ड नाही, धनुभाऊकडे 2 आधार कार्ड आहे, 2 आधार कार्ड आहे. केस होऊ शकते त्याच्यावर. 7.5 वर्षाची शिक्षा आहे. यस, ये सब पुरावे हैं हमारे पास, हम ऐसा नहीं बोलते, सबूत के साथ. हमने कल ही बोला था, जिसका हम बाजार में, ज्याच्या आम्ही बाजार मांडू शकतो त्याच्या उठवूही शकतो ना. ही पूर्ण तयारीत आहे. त्याचे कलम पण लिहिलेले आहे, 420, 168, 171 प्रमाणे दाखल गुन्हा, 10 वर्षाची शिक्षा आहे. वकील साहेब कुठे गेले? 10 साल की शिक्षा. दो आधार कार्ड. हमारे मोदी साहब के पास भी नहीं दो आधार कार्ड. एक धनंजय दिलीप वळवी एक आधार कार्ड, दुसरा आधार कार्ड धनंजय भरत गावित. हे कशासाठी करत आहे गोलवाल? यांनी मला ओळखलं नाही, याच्या आजोबाने बी ओळखलं आहे मला, शरद गावितला, माणिकराव दादाने, त्याच्या बापाने बी ओळखलं आहे, यांनी ओळखलं नाही मला. हर चमकने वाली चीज सोना नहीं होती, हर चमकने वाली चीज सोना नहीं होती, सोने की पारख अनाड़ी को नहीं होती.
एकदम मस्त फाईल तयार केलेली आहे. हे त्याचे गॅजेट आहे. गॅजेट राष्ट्रपती, राज्यपाल काढतो. आणि राज्यपालांनाही खोटं दाखवलं आहे त्याने. राज्यपाल गॅजेट काढतो, बरोबर? तर ते गॅजेट पण आहे माझ्याकडे आणि ही सर्व फाईल धनुभाऊची आहे. हा धनुभाऊचा पराक्रम आहे. चलो, दुसरी. हे भाऊसाहेबांचे पराक्रम. ते सांगतात ना, 150 एकर जमीन, ही 150 एकर नांदवण शिवाराची जमीन आहे. याच्यात गट क्रमांक 38, 39, 77 1, 72, 43, 71 2 अशा जमिनी यांनी लोकांची, गरीब लोकांची फसवणूक केलेली आहे. पूर्वी कसं होतं? ऑफलाईन होतं, ऑनलाईन होतं. तलाठी बी आपला, सर्कल बी आपला, शिक्का बी आपला, सही बी आपली. घर में बैठे ये सब कर लिएला है. बिचारा गरिबांना उघडे पाडलं. बिचारा रडत फिरत आहे. आदिवासीला भूमिहीन करता येत नाही वकील साहेब, आदिवासींना भूमिहीन केलेलं आहे. त्याची फाईल तयार आहे आमच्याकडे. आणि एवढ्या फायली आहे ना आमच्याकडे, तर याला ईडी पण लागू शकते. सीडी नाही वकील साहेब, ईडी. मी भाऊसाहेबांना सांगतो, भाऊसाहेब, पाप करायचा मापात, पाप जरा मापात करा, पाप जरा मापात करा, कारण तापाला गोळ्या आहे, पापाला नाही. भाऊसाहेब, भाऊसाहेब, मन से अमीर रहो, मन से अमीर रहो लाला, धन तो आता जाता रहता है. ही फाईल भाऊसाहेबांची. हे थोडे कागद लावलेले आहे, कारण हे आली असती तशी आली असती, पण हे तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहे.